महाराष्ट्राबरोबर देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीकडे लागलेलं आहे. शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच ही लढत होणार आहे. काही अपवाद वगळता एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा मतदारसंघ शरद पवारांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. इतकी वर्ष पवारांना निवडून देणाऱ्या या मतदारसंघातील मतदान करणाऱ्यांसमोर कोणत्या पवारांना मत द्यायचं हा प्रश्न उभा टाकला आहे. या मतदारसंघातून SUPRIYA SULE आणि SUNETRA PAWAR अशी हाय व्होल्टेज निवडणूक होत आहे. या मतदारसंघातून कोण निवडून येणार हा मोठा सस्पेन्स निर्माण झालेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये कोणाची ताकद किती आहे व कोण निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत ते पाहणार आहोत. तुम्हालाही ही विनंती आहे की तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये या मतदारसंघातून कोण विजयी होईल ते सांगू शकता. पवारांचा गड असलेली बारामती जिंकण्यासाठी भाजपाकडून सातत्याने प्रयत्न करण्यात आलेले आहेत, पण अद्याप हे साध्य होऊ शकलेलं नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने पूर्ण ताकद लावली होती, पण त्यांना विजय मिळाला नाही. दोन्ही वेळा SUPRIYA SULE मोठ्या मताधिक्याने येथून निवडून आल्या होत्या. दोन हजार चौदा मध्ये भाजपाने राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवराव जानकर यांच्या माध्यमातून SUPRIYA SULE यांच्यासमोर आव्हान उभं केलं होतं, पण त्यावेळी देशात मोदी लाट होती. त्यात जातीय समीकरण जुळवून आणून भाजपाच्या ताकदीवर जानकर यांनी कडवी झुंज दिली होती, पण सदुसष्ट हजार मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. SUPRIYA SULE यांना दोन हजार एकोणीसची निवडणूक सोपी राहिली होती, पण यावेळी ती अवघड झालेली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात फूट पडली आहे, पक्षही फुटला आहे. हीच संधी साधण्याचा प्रयत्न भाजपाकडून केला जात आहे. जुलै दोन हजार तेवीस मध्ये AJIT PAWAR महायुतीमध्ये सामील झाले. त्यानंतर शरद पवार यांना आव्हान देत राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ चिन्ह त्यांनी मिळवलं. आता अजित पवारांनी पत्नी सुनेत्रा पवारांनाच SUPRIYA SULE विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. आता पवार कुटुंबही फुटलं आहे. अजित पवारांचे सख्खे बंधू आणि त्यांचे पुतणे SUPRIYA SULE यांच्या पाठीशी आहेत. त्यांचा प्रचार करताना ते दिसत आहेत. पण बारामतीतील राजकारण बदललं असल्याचे चित्र दिसून येत आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर दोन हजार आठ मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा समावेश झाला. या मतदारसंघात पाच लाख मतदार आहेत. हा मतदारसंघ दोन हजार चौदा पासून भाजपाचा बालेकिल्ला बनला आहे. त्याचबरोबर दौंड मतदारसंघही भाजपाकडे आहे. बारामतीत स्वतः AJIT PAWAR आमदार आहेत, तर भोर आणि पुरंदरमध्ये काँग्रेसनं विजय मिळवला आहे. असं असलं तरी या मतदारसंघात शिवसेनेचीही ताकद आहे. इंदापूरमध्येही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाच आमदार आहे. यातून अजित पवारांचं पारडं जड असल्याचं दिसत आहे. पण या मतदारसंघामध्ये शरद पवारांबद्दल सहानुभूती दिसत आहे. त्याचाच निवडणुकीत परिणाम होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. भाजपाने बारामती जिंकण्यासाठी सर्वस्व पणाला लावल्याचं दिसत आहे. भाजपाने स्थानिक पातळीवरील मतभेद विसरून सुनेत्रा पवारांचे काम करण्याचे आदेश पदाधिकाऱ्यांना दिले आहेत.
महत्त्वाचे म्हणजे अजित पवारांसोबत ज्या नेत्यांचे मतभेद होते तेही दूर केले गेले आहेत. हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे आणि इतर नेते आणि अजित पवार यांच्यात भाजपाने मध्यस्थी करत हे गणित जुळवून आणले आहे. शरद पवारांना सहानुभूती मिळण्याची शक्यता असल्याने भाजपाकडून बारामतीत मोदी विरुद्ध गांधी अशी निवडणूक करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. देवेंद्र फडणवीसांनीही सुनेत्रा पवारांचा अर्ज भरताना यावर जोर दिला आहे. महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांवर टीका करण्याचे फडणवीसांनी टाळले आहे. त्यामुळे आता बारामतीत भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीला यश मिळणार की शरद पवार बालेकिल्ला कायम राखण्यात सक्सेस होणार ते आपल्याला बघावं लागेल. या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षाकडून जोरदार ताकद लावली गेलेली आहे. दोन्ही पक्षांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिलेला आहे. पण बारामतीच्या जनतेच्या मनात काय आहे ते आपल्याला चार जूनलाच समजेल. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. बारामतीमध्ये SUPRIYA SULE की SUNETRA PAWAR गुलाल उधळणार हे आपल्याला चार जूनलाच समजेल. धन्यवाद. जय हिंद.